नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या निवासस्थानी ढोल ताशाच्या गजरात गणरायांचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. यावेळी कुटुंबासह गणरायाची आरती करण्यात आली आहे. गणरायाचे आगमन आज जिल्हाभरात मोठ्या उत्साहात ढोल ताशाच्या गजरात ठिकठिकाणी करण्यात आले. जालना शहरात देखील माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या निवासस्थानी ढोल ताशाच्या गजरात श्रींचे आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले. दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास ढोल पथकासोबत माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी देखील आनंद घेतलाय. सहकुटुंब परिवारासह विधिवत पूजन करून गणरायाच्या आगमनाने सर्व संकट दूर होतात आणि येणारा हंगाम शेतकऱ्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न चांगले व्हावे, सर्व जनतेचे आरोग्य चांगले राहावे, तसेच पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले पाहिजे असे साकडे माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी गणरायांना घातले आहे.
खरं तर गणरायाचं आगमन हे निश्चितपणे सर्वाला आनंद देणारच असतं. आपण म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती हा मंगलच करणारा आहे. त्यामुळं निश्चितपणे गणपती आल्याने सर्व विघ्न दूर होतात. एक तर मुळात म्हणजे मनशांती ज्याला म्हणता येईल, ही मनशांती निश्चितपणे या ठिकाणी लाभते. आपण गणपतीला सातत्याने मागण्याचंच काम करतो, कारण की तो देणारा देवता आहे. त्यामुळं आता हंगाम सर्वांचे आहेत, व्यापाऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि पुन्हा राजकारणातला सुद्धा हंगाम आता आहे. <coughs> मला असं वाटतं की निश्चितपणे भरपूर पाऊसही पडलेला आहे. 5-25 गाव जर आमच्या भागातले सोडले तर बाकी सर्व गावामध्ये अत्यंत चांगला वर्षा या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरापर्यंत माल यावा आणि तो व्यापाऱ्यापर्यंत यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. राज्यातले सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांना चांगले दिवस येवोत अशा प्रकारची मागणी गणरायाच्या चरणी करतो. बाकी हो, पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे ही मागणी निश्चितपणे गणरायाच्या चरणी केली.
नेत्यांसाठी काय मागणी? राजकारणाचा हंगाम.
जालना शहरासह जिल्ह्यात श्रीच्या आगमनाबरोबरच वरुण राजाने देखील हजेरी लावली आहे. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं दिसून आलंय.
शहरासह जिल्ह्यामध्ये श्रीच्या आगमनाबरोबर वरुण राजाचे देखील आगमन जोरदार झाले. जालना शहरात दुपारी अचानकपणे आलेल्या पावसाने नागरिकांची मात्र चांगलीच धांदल उडाली होती. आज श्रीचे आगमन राज्यभरात मोठ्या उत्साहात ढोल ताशाच्या गजरात करण्यात आले. सर्वसामान्य शेतकरी राजा देखील काही प्रमाणात सुखावलाय. मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या वादळी आणि जास्त झालेल्या पावसामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. वरुण राजा नक्कीच संकट दूर करील अशी आशा गणेश भक्तांना लागून आहे. नवीन मार्केट यार्डात व्यापाऱ्याला पिस्तूल आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवून 9.5 लाखाला लुटल्याप्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन 50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 31 ऑगस्ट रोजी नवीन मार्केट यार्डातील व्यापारी आशिष अग्रवाल यांना 4 ते 5 जणांनी लुटलं होतं. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेसह चंदनझिरा पोलिसांनी संयुक्तरित्या करत त्यातील शेख आरेफ शेख साबीर याला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चौकशीत त्याने नवीन मार्केट यार्डातील गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 50,000 रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी दिली आहे. ही कारवाई चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंह राजपूत, फौजदार विठ्ठल शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी रिंकू देशमुख, सचिन सानप, अशोक जाधव, राजेंद्र पवार, साई पवार, अभिजित वायकोस, नवनाथ पाटील, सागर खैरे यांच्या पथकाने केली आहे.
सर, मोंढ्यात काही चोरी झाली होती, त्याचे काही व्यापाऱ्याचे 9.5 लाख रुपये गेले होते. यामध्ये काही आरोपीला आपण अटक वगैरे काय केले का मुद्देमालासहित काही असं?
दिनांक 31/8/2024 रोजी साधारण 10:15 वाजता मोंढा येथील मोहन एजन्सी, त्याचे मालक आहे आशिष राजेंद्र अग्रवाल, यांच्याकडे 6 ते 7 इसमांनी दरोडा टाकला होता. सदर गुन्ह्याचा गुन्हा पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे दाखल करून माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय बन्सल सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली टीम नेमल्या होत्या. त्याच्यात आरोपी नामे शेख आरिफ शेख साबीर, राहणार शेर सवार कॉलनी, भोकरदन नाका, हा मिळून आल्याने त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच सदर गुन्ह्यात जे पैसे चोरी गेले होते त्यापैकी त्याने 50,000 रुपये आपण त्याच्याकडून रिकव्हरी केलेली आहे. अजून इतर जे आरोपी आहेत त्यांच्या शोधसाठी पथक रवाना केलेले आहे. तसेच पोलीस स्टेशन सदर बाजार येथील निखिल सारडा यांच्या घरी देखील जबरी चोरी झाली होती, त्याबाबत देखील सदर आरोपीने कबुली दिलेली आहे. इतर जे फरार आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
जुना जालना भागातील उड्डाणपुलावर मोठाले खड्डे पडले असून याकडे महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे उड्डाणपुलाची देखभाल, दुरुस्ती आणि रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
जालना शहरात सुमारे 22 ते 24 वर्षांपूर्वी मोतीबाग, जुना जालना आणि मंठा बायपास रोड अशा 3 ठिकाणी उड्डाणपुलाचे काम झाले आहे. त्यापैकी मोतीबाग वगळता इतर दोनही पुलांची मोठी दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी पुलावर स्लॅब उघडा पडलाय. तसेच जुन्या जालन्यातील उड्डाणपुलावर महाकाय गड्डे पडले असून पित्ती पेट्रोल पंप पासून नूतन वासाच्या बाजूने प्रत्येक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यातून मार्गक्रमण करताना वाहनधारकांना जीव मुठीत धरावा लागतो. गत 4 ते 6 दिवस झालेल्या पावसामुळे खड्ड्याचे प्रमाण अधिकच वाढले असून हे खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात अनेक वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या पुलावरचे साईडकडे सुद्धा तुटून पडले आहेत, यामुळे अपघात घडत आहे. त्यामुळे याकडे संबंधित बांधकाम विभागाने लक्ष देण्याची गरज असून या पुलाची देखभाल, दुरुस्ती आणि रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांतून होतीये.
जो आहे त्याच्यावर बरेचसे खड्डे पडलेले आहेत आणि कठडे सुद्धा तुटलेले आहेत. काय सांगाल या संदर्भात आपण?
जालना आपल्या उड्डाण पुलावरच नाही, आपल्या जालना शहरात एवढे खड्डे मोठमोठे बँडसीच्या अंडरमध्ये जे ओव्हरब्रिज आहे याच्यावर एवढे मोठमोठे खड्डे, तसं पाहिले आपलं मोतीबाग आणि विशेष म्हणजे हा जालना शहरातला जो सिटीतला जो ब्रिज आहे याच्यात कमसे कमी एक 4 वर्षापासून हे बँडसी फक्त दुर्लक्ष करत आहे वारंवार. आता एक मागच्या आठवड्यामध्ये आमच्या माजी नगरसेविका सौ सरस्वतीबाई एलगुंदे हा सुद्धा सकाळी फिरायला गेल्या असताना त्यांचा पाय त्या खड्ड्यात जाऊन चक्कर येऊन पडल्या तिथं त्या. पर काय होतं की वारंवार हे बँडसी पूर्ण जालना शहरात यांचं दुर्लक्ष आहे असं आपण जवळपास पाहतोय. स्टेशन रोड ते हे नूतन वसाहत भागातील जो ब्रिज आहे याच्यावर अक्षरशः एवढे मोठमोठे खड्डे पडलेले आहे, त्याच्यामुळं काय होतं इथं अनेक वेळा अपघात झाले. पण याच्यावर बँडसी तात्काळ अशी झोपेले की जसं म्हणते ना ते याला झोप येते आपल्या रावणाला, तशी या आपल्या बँडसीला झोप आलेली आहे.
काय मागणी राहील तुमची?
तात्काळ गणपती बाप्पाचं आगमन होण्याच्या पहिले व विसर्जनाच्या पहिले हे तात्काळ बँडसीने खड्डे बुजवण्याचं काम केलं पाहिजे, नाहीतर मग आम्ही स्वतः जे इथले नागरिक आहे भीक मागून त्या बँडसीला लाज वाटा असं की ते नागरिकाच्या वतीनं ते खड्डे बुजवण्यात यावा. गणपती बाप्पा इथून जाण्याचा ज्यावेळेस जातेन किंवा येत्यान, आता येण्याचा काळ तर झालेला आहे गणपती बाप्पाचा, पर जाण्याच्या काळात तरी आम्ही भीक मागून ते खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करू.
जालना शहरातील पारसी टेकडी येथील चोरी गेलेले 120 लोखंडी अँगलसह निधोना येथून 3 आरोपींना मुद्देमालासह चंदनझिरा पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मागील काही दिवसात पारशी टेकडी येथील सुशोभीकरण आणि कंपाऊंडसाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत काही अनुदान देण्यात आले होते. यातील पारशी टेकडी येथील कंपाऊंडला लागणारे लोखंडी अँगल चोरीला गेले होते. या चोरीचा तपास चंदनझिरा पोलिसांनी लावला असून या चोरीमध्ये गेलेले 120 लोखंडी अँगल, गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल आणि 3 आरोपीला ताब्यात घेऊन एकूण 24 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंह राजपूत यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन चंदनझिरा, गुन्हा रजिस्टर नंबर 141/24.
यातील फिर्यादी रमेश पंढरीनाथ शिंगारे, व्यवसाय वॉचमॅन, पारशी टेकडी येथे वॉचमॅन असून पारशी टेकडीला कंपाऊंड केलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सदर टेकडीसाठी अनुदान देऊन ते कंपाऊंड करण्यात आलं होतं. सदर कंपाऊंडचे 120 अँगल चोरीला गेल्याबाबत रमेश शिंगारे यांनी तक्रार दाखल केली होती. त्यावरून आपण गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल देशमुख हे करत होते. देशमुख तपासादरम्यान हेड कॉन्स्टेबल देशमुख व हेड कॉन्स्टेबल कलानी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली सदर आरोपितांसंदर्भाने. सदर गुन्ह्यातील आरोपी जुगल प्रकाश ठाकूर वय 35 वर्ष, 2 नंबरचा एक किशोर रामगिरी वय 35 वर्ष, पांडुरंग विष्णू गिरी वय 31 वर्ष, तिन्ही आरोपी निधोना तालुका बदनापूर येथील राहणारे असून यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली आहे. तपासादरम्यान यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांनी जे अँगल चोरी केले होते 120 ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आहे. अँगल साधारण किंमत 24,000 रुपये होती. तसेच त्यांनी गुन्ह्यात जी मोटरसायकल वापरली होती ती देखील गुन्ह्यात जप्त करण्यात आली आहे. तिन्ही आरोपी अटक करून माननीय कोर्टात हजर केले होते.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.